प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा जबरदस्त रिव्ह्यू ऐकायला तयार व्हा. सुरुवातीला आपण बघतोय पूर्णाजी खाली आल्यात. अस्मिता पूर्णाजीला रंग लावते. पूर्णाजी अस्मिताला विचारतात, ही का खाली उभी आहे? तेव्हा अस्मिता म्हणते, अर्जुनची वाट बघत असेल, दुसरं काय. आता सगळेजण आले, प्रतापराव, विमल सगळे या पूर्णाजीला नमस्कार करतात. सायली सुद्धा नमस्कार करते आणि होळीच्या शुभेच्छा देते. आता अश्विन जरा नाराज होऊन पूर्णाजीला रंग लावतो. तेव्हा प्रतापराव म्हणतात, काय रे अश्विन, नाही आला ना अर्जुन? तेव्हा अश्विन म्हणतो, हो ना, एवढी मेहनत केली पण दादा आलाच नाही, दादा असं का करतो? तेव्हा प्रतापराव म्हणतात, नाही येणार रे तो, उगा वाया वेळ नको वाया घालू तुझा, त्याला नसेल आवडत तर कशाला जबरदस्ती करताय तुम्ही. कल्पना ताई म्हणतात, अगं सायली, मला वाटलं तू आली आहेस तर तू येईल रंग खेळायला, जा सायली तू हक्काने खाली घेऊन ये त्याला. सायली मनात म्हणत असते, आई मी त्यांना जबरदस्ती नाही करू शकत, माझ्या मनात कितीही असलं तरी माझा थोडी हक्क आहे त्यांच्यावर. आता तेवढ्यात प्रिया पूर्णाजी म्हणतात, अरे कशाला जबरदस्ती करताय त्याला, नसेल खेळायचं तर नका खेळू देऊ रंग. तेवढ्यात तन्वी म्हणजे प्रिया येते तिथे आणि म्हणतात, असा कसं खाली नाही येणार? सायली तर प्रियाला बघून आधीच खूप चिडते. लगेच पूर्णाजी म्हणतात, बरं झालं बाळा तन्वी तू आलीस, मला वाटलंच तू येशील म्हणून. तन्वी म्हणते, हो मग काय पूर्णाजी, आपल्या घरात सगळे सण दणक्यात साजरे होतात ना, मग मला तर यायलाच हवं आणि अर्जुन पण खाली येईल बघ. आता लगेच अस्मिता रंग लावत असते तिला, मग लगेच ही शाणपणा करते आणि म्हणते, ए नाही हं अस्मिता, मला रंग नको लावूस, मग हे बघ मला ना अर्जुनच्याच हाताने पहिला रंग लावायचा. हे ऐकून तर सायली अजून संतापते. इकडे अर्जुन विचार करत असतो की मिसेस सायली कालच म्हणत होत्या त्यांना रंग खेळायला खूप आवडतो, मी खाली न जाऊन त्यांचं सगळं म्हणजे रंग खेळणं स्पॉईल करेल का? मी खाली नाही गेलो तर त्या नाराज होतील का? त्यांना सगळेजण फोर्स करत असतील रंग खेळायला. नको नको, आता मी बसायला नको, त्यापेक्षा मी खाली जातो आणि रंग खेळतो. अर्जुन आता पटकन आवरायला गेलाय त्याचं, त्याला खाली जायची इच्छा असते. इकडे प्रतापराव म्हणत असतात, अगं तन्वी, अर्जुन खाली नाही येणार. विमल म्हणते, अहो तन्वीताई ते नाही येणार. मग प्रिया म्हणते, आता मी ट्राय करू. मग आता अश्विन बोलतो, जा जा जा, तुझं लक ट्राय कर. मग अस्मिता म्हणते, जा जा जा, तू बोलवलं तर नक्की खाली येईल तो रूमच्या. आता तन्वी घुसते आतमध्ये डायरेक्ट. आता मात्र सायलीला खूप राग येत असतो. आता ही विचार करायला लागते तिथे उभी राहून प्रिया की माझ्यामुळे हा अर्जुन थोडीच खाली येणार आहे, मी जर वर गेले तर तो मला दोन सेकंद पण रूममध्ये उभं करणार नाही. सायली आता मनात विचार करते, अर्जुन सरांवर हक्क गाजवणारी ही कोण आहे शहाणी, ही नेहमीच असं करते. आता सायली तिला तिकडनं खिडकीतनं बघत असते. प्रिया तिथेच विचार करत बसते की मी वर तोंड करून म्हणाले खरी की मी घेऊन येते, पण आता हा कसा मला समोर उभं करेल. तेवढ्यात हा अर्जुन स्वतःहून खाली आलाय आणि मग काय प्रियाला आयतं कोलीतच मिळालंय. सायली मनात विचार करत असते, अरे वा सर आले. आणि प्रिया विचार करते, अरे वा मला तर लॉटरी लागली, अर्जुन स्वतःहून खाली आलाय, आता याला बाहेर घेऊन जाते आणि सगळं क्रेडिट मी स्वतः घेते. आता इथून पुढे सगळं एवढं भारी दाखवलंय ना प्रेक्षकांना, थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. ही प्रिया बळजबरी अर्जुनला हात धरून खाली ओढत असते. सायलीला ते बघून खूप कसं तरी होत असतं.
प्रिया अर्जुनला ओढत ओढत खाली आणत असते. अर्जुन म्हणत असतो, सोड मला प्रिया सोड. दारातही तो म्हणतो, तन्वी माझा हात सोड, तुला कळत नाहीये का मी काय बोलतोय ते. लगेच ही अस्मिता म्हणते, अरे वा चमत्कार चमत्कार, तन्वी घेऊन आली अर्जुनला खाली. कोणालाच जमलं नाही आणायला, ती घेऊन आली, हक्काने घेऊन आली, अगदी हाताला धरून. ही इतकी शानपणा करत असते प्रिया, चल रे अर्जुन. अर्जुनचा जीव थोडा थोडा होत असतो, तो सारखा सायलीकडे बघत असतो. कल्पनाताई हे सगळा तमाशा बघतायत. पूर्णाजी लगेच म्हणतात, शाब्बास बाळा, असं सगळ्यांना एकत्र आणायचं असतं. अर्जुनला खूप राग येत असतो तन्वीचा. अर्जुन म्हणत असतो, पूर्णाजी मी इथे रंग खेळायला आलोच नाहीये. प्रतापराव मागून ओरडत असतात, आलायस ना अर्जुन, मग खेळ रंग आता. अश्विन रंग लावायला येतो अर्जुनला, तेव्हाही म्हणते, नाही नाही अर्जुनला पहिला रंग तर मीच लावणार. अर्जुन म्हणत असतो, नाही लावायचा रंग तन्वी मला, मागे हो. ही काही हटायला तयार नाही मागे. अर्जुन म्हणतो, तुला ऐकू येत नाहीये का, मी माझ्या बायकोच्या हातानेच रंग लावून घेणार आहे, मी इथे माझ्या बायकोसाठी आलोय. हे ऐकून कल्पनाताई खूप खुश होतात आणि सायली तर डबल खुश होते. प्रिया म्हणते, बायको नंतर लावेल रे तुला रंग, तू बाहेरच नसता आला तर तिने कोणाला लावला असता रे रंग, मी तुला इथे आणलाय ना, मग हा हक्क फक्त आणि फक्त माझा आहे. आता ही अर्जुनला रंग लावायला पुढे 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 येत असते. अर्जुन म्हणत असतो, नाही तन्वी मागे हो, तन्वी मागे हो, तुला कळत नाही का. आता तिथे सायलीची एंट्री तर अशी एकदम सिंघम सारखी दाखवली आहे प्रेक्षकांनो. सगळेजण सायलीकडेच बघत असतात, अगदी कल्पनाताई सुद्धा. आता प्रिया अर्जुनच्या गालाला हात लावणार तेवढ्यात सायली जवळ येते आणि जोरात तिचा हात झटकते की पटकन प्रिया त्या कलरवर पडते. पूर्णाजीचा जीव थोडा थोडा होत असतो. अर्जुन तर सायलीला बघतच राहतो. हे सगळं ना एखादी ऍक्शन मूवी बघावी ना तसं वाटत होतं, एकदम भारी. आता कल्पनाताई सायलीकडे अशा बघतायत. आता प्रिया अशी उठून उभी राहते आणि रागाने बघते सायलीकडे. सायली म्हणते, दूर राहायचं हा प्रिया माझ्या नवऱ्यापासनं, तुझा ना त्यांच्यावर कधी अधिकार होता ना कधी असेल, आणि त्यांना तुझ्याकडनं रंग लावून घ्यायचा नाहीये, तुला दिसत नाहीये का? अजून किती पुढे पुढे करणार आहेस ग तू? तुला काय वाटलं ग यांच्याशी जवळीक साधल्यावर आमचं नातं तुटेल? अजिबात नाही. हा ना तुझा खूप मोठा गैरसमज आहे. माझ्या संसारावर डोळे ठेवू नकोस हा प्रिया, मी सहनशील नक्की आहे पण दुबळी नाहीये. पुन्हा जर का माझ्या नवऱ्याच्या जवळ यायचा प्रयत्न जरी केलास ना, याद राख, गाठ माझ्याशी आहे. अर्जुनला कळतच नाहीये तो कोणाला बघतोय. आता ही प्रियाचा संताप संताप होत असतो. अर्जुन मनात म्हणत असतो, Missus Sayali Subhedar two point O version आणि फ्री ऍक्शन. आता पूर्णाजी ओरडतात आणि म्हणतात, ए मुली काय उद्धटपणा आहे हा. प्रियाचा अपमान अपमान झालेला आहे जो तिला अजिबात सहन होत नाहीये. कल्पनाताईंना फार मजा आली आहे हे सगळं बघून, म्हणजे त्यांना सायलीचा अभिमानच वाटतोय. आता मात्र या पूर्णाजी चिडतात आणि म्हणतात, ए मुली काय उद्धटपणा आहे ग हा. मग आता अर्जुन आणि सायली दोघंही पूर्णाजीच्या समोर येतात. अर्जुन म्हणतो, पूर्णाजी सायली काही चुकीचं बोलत नाहीये. आता अस्मिता मनात विचार करते, सायलीची आता चांगली खरडपट्टी होणार. सायली अर्जुनला म्हणते, थांबा तुम्ही, माफ करा पूर्णाजी, मला तुमचा अपमान करायचा नाहीये, पण मी आमच्या दोघांच्या नात्यांचा अजिबात अनादर होऊ देणार नाही. नवरा बायकोचं नातं किती पवित्र असते हे तुम्ही सतत आईंना सांगत असता ना.
मग मी एका परस्त्रीला ह्यांच्याजवळ कसं काय येऊ द्यायचं सांगा बरं तुम्ही. आणि पूर्णाजी, प्रियानी हे काही पहिल्यांदा केलेलं नाहीये. आता प्रिया पळत पळत येते आणि म्हणते, ए पूर्णाजी बघ ना ही काय बोलतीये. प्रतापराव तर सायलीकडे बघतच राहतायत. आता सायली म्हणते, गप्प बसा प्रिया तू. हे बघा पूर्णाजी, प्रियाचा स्वभाव ना मला अतिशय नीट पद्धतीने माहिती आहे, मी नेहमी गप्प बसत असते, पण माझ्या सहनशीलतेला सुद्धा काही मर्यादा आहेत की नाही. हे नाही नाही म्हणत असताना सतत प्रिया त्यांना जवळ खेचत होती, सतत त्यांना रंग लावायला जात होती. मुळात ह्यांनी हे सगळं का सहन करायचं आणि कशासाठी? बायको म्हणून अशा परस्त्रियांना ह्यांच्यापासून लांब ठेवणं हे माझं कर्तव्य नाही आहे का पूर्णाजी? आता सगळेजण तिथे सायलीकडे बघताय. सायली म्हणते, पूर्णाजी तुम्ही पण मान्य करा हां की यांच्यावर जर कोणाचा हक्क असेल ना तो फक्त बायको म्हणून माझाच अधिकार आहे. पूर्णाजी गपचूप <laughs> काहीच बोलत नाहीयेत ते आता. अर्थातच पूर्णाजीला बोलणं पटलंय सायलीचं. अर्जुन पुन्हा सायलीकडे बघतच राहतो. आता शेवटी अश्विन म्हणतो, अरे चला चला तुम्ही बघताय काय सगळेजण, रंग खेळा रंग, म्युझिक बजाव. आणि आता सायली अशी अर्जुनला धरून आणते त्या कलरकडे. प्रिया, अस्मिता सगळे सायलीकडे बघतायत नुसते. खूप भारी दाखवलंय आज त्यांनी प्रेक्षकांनो, मस्तच वाटलंय बघायला. सायलीने आता अर्जुनच्या गालाला रंग लावलाय आणि अर्जुन सायलीला रंग लावणार तेवढ्यात अर्जुनला कोणीतरी मागून धक्का दिलाय आणि अगदी फिल्मी पद्धतीने अर्जुनचा गाल सायलीच्या गालाला लागलाय आणि अशा पद्धतीने अर्जुनने सायलीला रोमॅन्टिक होऊन रंगवलंय. त्यामुळे दोघंही जण खूप गोड लाजलेत. सायली तर खूपच गोड लाजली आहे आणि अर्जुन सुद्धा. दोघं जण एकमेकांकडे बघतच राहतात. आणि इथे मालिकेचं आपलं टायटल सॉन्ग प्ले करण्यात आलंय, ते सायलीला खूप आवडलंय अर्जुनने ज्या पद्धतीने तिला रंग लावलाय. दोघंही चक्क लाजलेत. आणि आता इथे ना प्रेक्षकांना जवळजवळ पंधरा मिनिटं गाणेच दाखवलेत. सुरुवातीला तर त्यांनी हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे हे गाणं, म्हणजे या गाण्यावर सायली आणि अर्जुनने डान्स केलाय. आणि नंतर चला होळीचं सण लई भारी त्या गाण्यावर डान्स केलाय. आणि आज अख्ख्याच्या अख्ख्या एपिसोडमध्ये दहा पंधरा मिनिटं गाणेच चाललेत. अर्जुन आणि सायली डान्स करताय आणि प्रिया पूर्ण जळकुकडी होऊन त्या दोघांकडे बघतीये. खूप मस्त दाखवलाय प्रेक्षकांनो, तुम्हाला टी व्हीवर बघायला जास्ती एन्जॉय होईल. ठरलं तर मग या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला माझ्या आवाजात ऐकायला आवडत असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हं. तर अशा पद्धतीने सायली आणि अर्जुन डान्स करता करता एकमेकांकडे बघतच राहतात. आता हे सगळेजण त्यांच्या भोवती जमतात आणि मग अश्विन म्हणतो, दादा अरे म्युझिक थांबलंय. पूर्णाजी अशामध्ये हात घालतात आणि म्हणतात, झालं का नाचून? आणि या दोघांची तंद्री तुटली आहे. अरे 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 प्रिया तर बिचारी बघतच राहतीये नुसती, <laughs> काय रंगली सुद्धा नाही ती. दोन अतृप्त आत्मे असे उभे आहेत बाजूला, <laughs> अस्मिता आणि प्रिया. तर पुढच्या सीनमध्ये बघतोय रात्र झाली आहे. सायलीसाठी अर्जुनने चहा केलाय. तो म्हणत असतो, मिसेस सायली प्लीज चहा घ्या ना. अर्जुन म्हणतो स्पेशली बनवलाय बरं का ते मसाला आणि आलं घालून. सायली म्हणते thank you हां सर. ती चहाचा एक घोट घेते आणि तिला खूप छान वाटतं. सायलीचा आवाज बसलाय. अर्जुन सायलीकडे बघतच राहतो. सायली म्हणते सर असे का बघताय तुम्ही? अर्जुन म्हणतो मिसेस सायली अर्जुन सुभेदार, तुमचं टू पॉईंट ओ व्हर्जन बघतोय मी. सायली म्हणते म्हणजे? अर्जुन म्हणतो म्हणजे तुम्ही आज नवीनच दिसलात मला, शॉकच बसलाय मला. सायली लाजत असते. अर्जुन म्हणत असतो काय केलं तुम्ही आज, फॅन्टॅस्टिक. सायली म्हणते मी काय केलंय असं? अर्जुन म्हणतो काय केलंय? अहो कमाल केली आहे तुम्ही, कमाल. तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की त्या प्रियाचं वागणं टॉलरेट करू नका, तिला ना तिथल्या तिथे उत्तर द्या, म्हणजे तिला काहीतरी बोलत जा, पुश करत जा, पण तुम्ही प्रत्येक वेळेला तिला नुसतं काहीतरी अंजारता गोंजारता आणि सोडून देता. म्हणजे तेव्हा नाही का मागे आम्हाला दोघांना तुम्ही बेडवर बघितलं होतं तेव्हा चक्क सॉरी सॉरी करून निघून गेला होता. सायली म्हणते हो झालं होतं खरं माझ्याकडून तेव्हा. अर्जुन म्हणतो पण आज आज काय बोललात तुम्ही, अशी तलवारच उपटली, काय बोललात तुम्ही, प्रियाला फायर केलं तुम्ही, काय ढकललं तिला. आता सायली म्हणते नाही नाही मी ढकललं नाही तिला, मी नुसतं तिच्या हाताला धक्का दिला, ती आपोआप पडली तिची ती, म्हणजे तिचा तोल गेला ना. अर्जुन म्हणतो ती जर तोंडावर आपटली असती ना तर मजा आली असती अजून. सायली म्हणते मग पूर्णाजी अजून चिडल्या असत्या माझ्यावर. अर्जुन म्हणतो पूर्णाजी वा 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 काय बोलल्यात तुम्ही पूर्णाजीला, रिस्पेक्टफुली आणि अगदी करेक्ट. पूर्णाजीला पुढे काही बोलताच आलं नाही. मी तुम्हाला सांगतो खरंच तुम्ही सगळं रेकॉर्ड ब्रेक केलेत आज, तुमचे हे नवीन व्हर्जन बघून ना सगळे फ्रीज झाले होते. आता अर्जुन सगळं बोलत असतो तेव्हा सायली विचार करते अरे बापरे मी खरंच एवढं सगळं केलं का, मी पूर्णाजीला पण उत्तर दिलं, हे सगळं तर माझ्या स्वभावातच नाहीये, पण मी हे सगळं का केलं असेल? मी कधी नव्हे ते प्रियाच्या वागण्याचा म्हणजे एवढा का राग आला असेल मला प्रियाचा, काय होतंय नेमकं मला? आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला. आता पुढे आपण बघतोय सायली एक हात बाजूला ठेवून एकाच हाताने काम करत असते. आता अर्जुनलाही कळेना नेमकं काय झालंय सायलीला. कल्पनाताई विमल म्हणत असतं सायलीताई लागलं का हाताला? अश्विन म्हणतो वहिनी क्रॅम्प आलाय का हाताला? सायली म्हणत असते नाही नाही काही नाही झालं भाऊजी. अर्जुन म्हणतो अगं मग तू एका हाताने का काम करतेयस? तर बहुतेक तरी अर्जुनने स्पर्श केला म्हणून तो हात सांभाळून ठेवत असेल सायली, असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कळवा. आणि आज मजा आली ना प्रियाचा पचका झालेला बघून मला सुद्धा. तर असेच छान छान रिव्ह्यू ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. ठरलं तर मग या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.